नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलो आहोत आपण. हे तूर सोयाबीनचा प्लॉट आहे. हे बऱ्यापैकी एक वीस पंचवीस दिवसाच्या पुढचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये जर तण भरपूर जर झाला असेल तर आपण सोयाबीनला तणनाशक फवारतो, पण ह्या वर्षी पाऊस का खूप कमी आपल्याकडे झालेला आहे, त्यामुळे जमिनीमध्ये अशी म्हणावं अशी ओल नाही. जर ओल जर असेल चांगल्या पद्धतीने तरच सोयाबीनला तणनाशक फवारा शेतकरी मित्रांनो, नाही तर शक्यतो सोयाबीनला तणनाशक टाळा. आंतरमशागत जर होत असेल तर शक्यतो एवढी आंतरमशागत करा. जर ओल चांगली असेल तर आपलं एक नामांकित कंपनीचा ब्रँड आहे odyssey, हे तणनाशक आहे odyssey B S F कंपनीचं, हे बी एस एफ कंपनीचं odyssey आहे. हे आपल्या बऱ्याच शेतकरी बंधूंचा परिचित ब्रँड आहे, बरेच शेतकरी याला वापरतात. याचे कसे रिझल्ट कसे आहेत हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे बी एस एफ कंपनीचं odyssey. ह्या प्लॉटमध्ये तण जास्त नाही, आंतरमशागत बऱ्यापैकी झाली आहे. पण ज्यांना कोणाला जर फवारायचं असेल odyssey तर ते बिंदास ओल चांगली असेल तर odyssey फवारू शकता. ओडिशीचं प्रमाण एकरी एकरी चाळीस ग्राम आहे. चाळीस ग्राम odyssey एकरी या पद्धतीने फवारलं पाहिजे. जर तुमच्या सोयाबीनमध्ये हराळ जर जास्त असेल तर तुम्ही ह्याच्यासोबत बायर कंपनीचं whipsuper पंधरा लिटर पंपाला तीस एम एल या पद्धतीने odyssey सोबत आपण whipsuper जास्त हराळ असेल तर घेऊ शकता, नाही तर अन्यथा याची गरज नाही. odyssey फवारण्याची पद्धत तर सगळ्याला माहितीच मित्रांनो, ह्याच्याबद्दल तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही. पण शक्यतो ओल जर असेल तर तुम्ही फवारा, नाही तर अन्यथा तणनाशक टाळा. बऱ्यापैकी यावर्षी पाऊस कमी असल्यामुळं आंतरमशागत करायला वेळ आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो तणनाशक टाळा. पण जर ओल असेल तरच तणनाशक फवारा, अन्यथा टाळा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.